रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
कमी जागेत जास्त झाड बसवलेले.
कमी जागेत जास्त लावली. आपल्या भागामध्ये डाळिंब येत नाही म्हणजे काय, जून जुलै ऑगस्ट हा पूर्ण महिना आपला पावसाचा असतो. साईजमध्ये म्हणजे जी सिटिंग झाली होती, जी बारीक होती सुपारीसारखी, ती डायरेक्ट जामासारखी झाली दिसते आपल्याला आता लगेच.
हा, बरोबर.
सर्व प्रोडक्ट वापरल्यापासून माझ्याकडं आपल्या ह्या बागेमध्ये एकही झाड मेलेलं नाही आजपर्यंत. चौदाशे झाडामध्ये एकही झाड गेलेलं नाही आपला.
अच्छा, बरोबर.
मस्त आणि चांगलं प्रोडक्ट आहे, शेतीला पोषक, माणसालाही पण, पर्यावरणाला पण आणि शे शेतकऱ्याला पण हे सगळे पोषक प्रोडक्ट आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी निलेश वंडेकर. आज आपण रा मातोश्री ॲग्रो सर्व्हिसेस शेरंखेल, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांच्या माध्यमातून एका आदर्श बागेत आलेलो आहोत. तर आपण या बागेचे मालक जे आहेत त्यांची प्रथमतः ओळख करून घेऊ. त्यांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे, तर ते वापरल्यानंतर त्यांना कशा प्रकारचे रिझल्ट आलेत हे त्यांनाच प्रत्यक्ष भेटून आपण त्यांच्याद्वारे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, मला आपली ओळख करून द्या.
नमस्कार
आपले
सर, मी देशमुख दिवाकर दादाभाऊ, मुक्काम पोस्ट रुंबोडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या गावचा आहे. ही माझी फळबाग आहे.
नमस्कार सर.
नमस्कार
किती झाड आहे आपले आता?
सर, माझी चौदाशे झाडे आहेत हे.
चौदाशे झाड आहे. किती एकरमध्ये लागवड केलेली आपण?
हे साधारणतः अडीच एकरमध्ये.
अडीच एकरमध्ये चौदाशे झाडं बसवलेले. म्हणजे तुम्ही हाय डेन्स डेन्सिटी लागवड केलेली, म्हणजे कमी जागेत जास्त झाडं बसवलेले.
हा बरोबर, कमी जागेत जास्त लावली.
साधारणपणे लागवडीचं किती अंतर आहे आपलं आता हे?
रुंदी बारा फूट आहे आणि म्हणजे लांबी बारा फूट आहे आणि रुंदी सहा फूट आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे बा
बारा सहाच असं धरलं.
बारा बाय सहाचे
बारा बाय सहावरती आपली लागवड आहे.
हो.
तर सर आता हे आपले चौदाशे झाड आहे, बरोबर? तर आता याच्यामध्ये आपण जे रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे आपण रेस्ट पिरियडपासून बन वापरलेलं आहे आणि आपला आता पहिला सीझन आहे आपला, बरोबर?
बरोबर. हो, पहिला सीजन.
आरक्ता व्हरायटी आपली.
हो,
ओके सर, आता आपण याची जी पानगळी कधी केली होती?
ही पानगळ आपण ऑक्टोबरमध्ये केली होती.
ऑक्टोबरमध्ये. म्हणजे सर आपल्याकडं ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये जास्त पावसाचं प्रमाण असतं इथं, बरोबर आहे?
पाऊस जास्त प्रमाणात असतो. हो
पानगळीनंतर सर आपल्याकडं वातावरण आज फार अनस्टेबल होतं आणि पाऊस झाला होता, म्हणजे कशी परिस्थिती होती पानगळीच्या वेळेस आपली सांगा?
हो बरोबर. त्यावेळेस म्हणजे आपण प पानगळीच्या आधी आपण आपला प्लॅन होता की पानगळीच्या आधी आपल्याला बाग धरायचा होता.
बरं, ओके
पण त्यानंतर जे वातावरण झालं, ज्यावेळेस त्या हरेश्वरच्या जत्राच्या टायमाला जे वातावरण झालं, पूर्ण असं ढगाळ वातावरण आणि पावसाचं वातावरण होतं.
ओके, बरं,
मग त्या पिरियडमध्ये आपण परत निर्णय घेतला की पानगळ करायची आपल्याला.
अच्छा,
मग परत आपण पानगळ केली आणि पानगळीनंतर एकदम मस्त त्याला रिझल्ट आले.
बरोबर, बरोबर. पण सर रेस्टमध्ये आपल्याकडं बागेत एक प्रॉब्लेम आला होता मर रोगाचा,
मर रोगाचा प्रॉब्लेम आला.
म मर रोग
त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
हा, त्याविषयी आपण त्याला ना आपण या झाडाला प्रति झाडाला एक लिटर असं ड्रिंचिंग केलं होतं बुरशीनाशक.
पण साधारणपणे मला सांगा, मर येण्याचं जे प्रमाण होतं किती किती प्रमाण होतं
हा,
जास्त जास्त
या
ते
प्रमाणात होतं
बागेमध्ये?
जवळपास म्हणजे दहा ते बारा टक्के प्रमाण होतं.
अचानक आलं होतं, बरोबर?
अचानक आलं होतं वातावरण.
पाऊस उघडल्यानंतर अचानक आलं.
हो
अशा परिस्थितीमध्ये आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आपण वापरायला सुरुवात केली, रेस्टमध्येच आपण वापरलेले.
हो हो बरोबर. हां,
मग त्यामध्ये आपण रूट मॅजिक असेल. शेतकरी मित्रांनो, ह्या चौदाशे झाडांच्या प्लॉटमध्ये आपण रेस्ट पिरियडमध्ये बायोसमृद्धी, रूट मॅजिक, त्यानंतर आपण ज्ञानशक्ती, त्यानंतर बायोशक्ती हे जे प्रॉडक्ट आहे आपण हे याचे रिपीट तीन ते चार वेळेस ॲप्लिकेशन दिलेले आणि त्यानंतर आपण पानगळ घेतलेली आहे बागेची.
बायोसमृद्धी पण
तर सर पानगळ केल्यानंतर आपल्याला जे शेड्यूल होतं रेस्टचं त्याचा इथं काय फायदा झाला पानगळीनंतर?
मोठा रे म्हणजे स्टोरेजचा चांगला फायदा झाला ना त्याला.
अच्छा, आता पत्ती जर बघितली सर, सगळ्यात महत्त्वाचं आपण जे शेड्यूल दिलं त्याची जी कॅनॉपी बघितली झाडाची, तर आज कॅनॉपी एकदम स्ट्रॉंग आहे, पत्ती रुंद आहे, हिरवेपणा जास्त आहे.
<clears throat> म्हणजे खा वरून पण स्टोरेज आणि खालून पण स्टोरेज झालं त्याचं. हो, जास्त आहे.
का काडी चांगली बनलेली
त्याचा एक त्याचा एकंदरीत परिणाम असा झाला, आपली काडी पण चांगली जाड झाली होती, काड्या बनलेल्या होत्या, त्यामुळे आपला सगळा जो लोड आहे हा मेन काड्यांना आहे. बघा आतमध्ये लोडिंगचा जर हिशोब केला, आता सध्या ही फांदी जर बघितली तर आपण ही वजनामुळे आता झुकू राहिली, म्हणजे पूर्ण फांदी आपली लोंबते आणि सेटिंग पण सरासरी झाड
बरोबर बरोबर. हम्म.
फांतीला पण.
चार चार पाच पाच सेटिंग आहे तिथे बघा ना, एकाच एका स्ट्रोकला.
पहिल्या वर्षाच्या हिशोबाने सर आता बाग आपला जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के सेटिंगमध्ये, पंचवीस टक्के अजून फ्लावरिंग चालू आहे.
हो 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 हो.
तर आपल्याला किती लोड असेल, किती फळं सेट झाले असतील सध्या?
साधारणतः दीडशेच्या आसपास या झाडाला फळ असेल, दीडशेच्या आसपास,
अच्छा, बरोबर. म्हणजे झाडांच्या आकारमानाचा जर विचार केला सरासरी शंभर प्लस आपल्याला पहिल्या वर्षी सेटिंग मिळालेलं आहे.
शंभर प्लस. हो हो हो
शेतकरी मित्रांनो, सांगायचं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस आपण डाळिंबासारख्या फळबागेसाठी जर रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे ते जर आपण व्यवस्थित आणि पूर्ण ताकदीने जर फॉलोअप घेतला तर तुम्हाला बागेत सेटिंगची साईज, त्यानंतर तुम्हाला फ्लावरिंग असेल, ही जी ग्रोथ म्हणजे ग्रो वाढीची जी स्टेज आहे डाळिंबाच्या, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि हे जे औषध आहे तुम्हाला सेटिंग, साईज, अपटेक, त्यानंतर जमिनीतला भुसभुशीतपणा, पांढऱ्या मुळीची जोरदार वाढ, या सर्व स्टेजमध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट मिळतात. आणि जर मुळी तुमची चांगली असेल, तुमचं झाडाचं स्टोरेज असेल तर तुम्हाला कृत्रिम काही पी जी आर मारण्याची अजिबात गरज नाही आणि झाडाचं आरोग्य पण टिकून राहतं.
आपला अकोला तालुका, या तालुक्यामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये आपण वसलेला आहे आणि पावसाचं प्रमाण पण इथं जास्त प्रमाण जास्त आहे.
बरोबर. खूप जास्त आहे, खूप जास्त आहे.
इथं पावसाची कशी परिस्थिती झाली होती आणि आपल्या भागात डाळिंब येत नाही, हा
हो, आपल्या भागामध्ये डाळिंब येत नाही म्हणजे काय, जून जुलै ऑगस्ट हा पूर्ण महिना आपला पावसाचा असतो आणि
हो
बरोबर
हार्वेस्टिंग नेमकी आपली जूनच्या आसपासच येते आपल्या पिरियडमध्ये.
हो
आणि जून जुलैमध्ये पाऊस असल्यानंतर झालेला माल, तयार झालेला माल तो नंतर बॉईल होऊन जातो आणि खाली गळतो, आपल्या हातात भेटत नाही, म्हणून आपल्याकडं थोडंसं अर्ली करतात.
हो हो हो
आणि ह्या बागाच्या ह्या हा बाग सुरुवातीचा आपला पहिल्या वर्षाचा आहे, त्यावेळेस ह्या बागाला शेवटी शेवटी पानगळ आपली जी करायची होती ना, तर त्याच वेळेस एवढा पाऊस झाला शेवटचा की अक्षरशः ह्या ही बेड आहे, बेड पूर्णपणे पावसात गाडले गेली होती, पूर्ण पावसात गाडली गेली होती.
हो पूर पूर्ण पाणी होतं त्याच्यामध्ये. हो,
आणि मग त्याच्यामुळे काय झालं का, एवढा पाऊस झाला होता का नंतर म्हणलं ह्या पाव, आणि त्याला विषय आपण पहिला पेपर टाकलेला होता, म्हणजे पेपर अक्षरशः तो पाण्यावर तरंगत होता, एवढा पाऊस झाला होता.
पेपर टाकलेला होता, तरंगत होता.
मग आता आम्हाला वाटलं बुवा आता ही पानगळ होती का नाही, बाग येतोय का नाही, आम्हाला शंकाच होती.
हो
बरोबर.
मग त्या पिरियडमध्ये नेमकी तुमची आणि आमची गा मुलाखत झाली, भेट झाली की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं व्यवस्थित.
नाही हो
आणि मग मार्गदर्शन झाल्यानंतर तुम्ही वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, वेळोवेळी तुम्ही दिलेले हे तुमचे जे काही शेड्यूल आहे,
शेड्यूल
ते तर आहे सर, पण आता मला असं विचारायचं आहे तुम्हाला, ज्यावेळेस आपलं पूर्ण पाण्याने हा बेड भरलेला होता त्यावेळेस आपलं रेस्टचं शेड्यूल चालू होतं, बरोबर आहे?
हो रेस्टचं शेड्यूल चालू होतं,
जनरली ज्यावेळेस जास्त पाऊस होतो, आता आपली जमीन थोडीशी काळवट जमीन आहे, जनरली जर जास्त पाऊस झाला तर झाडाचे फुटवे भयंकर वाढतात आणि झाड स्टोरेजच्या मा येत राहत नाही, झाड जास्त वाढ करतं.
बरोबर, हो हो
तर आपले त्यावेळेस जी चौकी होती शेंडा पूर्ण थांबलेला होता त्या कंडिशनमध्ये आणि आपली काडी बनत राहिली कंटिन्यू, बरोबर?
थांबलेलो होता, हा हा
आणि त्यामुळं आपली नायट्रोजनची जी लेवल आहे ती पण मेंटेन राहिली
संतुलित राहिली, बरोबर, हां
मेंटेन राहील.
आणि झाडाचा सी एन रेशो बॅलन्स झाला.
बरोबर
सी एन रेशो बॅलन्स झाल्यामुळं आपण जे नंतर पानगळ केली आणि परत ही ट्रीटमेंट आपण कंटिन्यू ठेवली, तर त्यामध्ये आता आपण जे ज्ञानशक्ती, रोटमॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी हे आपण एक दर सात आठ दिवसाला सोडतोय आता आज सध्याच्या कंडिशनला.
बरोबर बरोबर, हां
तर आता आपण जी सेटिंग बघतोय, जी शंभर प्लस आपल्याला सरासरी शंभर फळांपर्यंत सेटिंग पहिल्या वर्षी मिळालेली, तर त्याची जी परिस्थिती, त्याची साईज आपल्याला जास्त वाढलेली दिसते.
हां जास्त वाढत
आणि आजही पण आपण इतका पाऊस होऊन एवढं अनस्टेबल वातावरण आहे, काळी जमीन आहे, तरी पण फोटो आपल्याला फारसा नाही, हे फार विशेष आहे.
नाही आहे, नाही, हो.
नाही तर काळ्या जमिनीत आपण पानगळीनंतर जनरली फार फोटो निघतो. आपण किती वेळा फोटो काढला असेल याचा?
मी त्यावेळेस एकदा आणि हा दुसऱ्याने काढतोय, म्हणजे अजून काढायचा, म्हणजे आठ आठ एक दिवसांनी काढील, पहिल्यांदाच काढलाय मी आजपर्यंत.
म्हणजे साधारणपणे आता पानगळून आपले किती महिने झालेले?
दोन महिने झाले,
दोन महिने.
दोन महिने दोन महिने
म्हणजे जनरली तीन महिने आपले सेटिंगला लागतात, पण आपली दोनच महिने सेटिंग झाली.
दोन महिने सेटिंग झाली आपली.
दोनच सेटिंग झाली.
शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे प्रॉडक्ट वापरलेले या बागेवरती, जर आपल्या काडीचं स्टोरेज चांगलं असल्यामुळं जी तीन महिने होणारी सेटिंग ही दोनच महिने सेटिंग झालेली आरक्ता व्हरायटीची, आणि वातावरण पण फारसं चांगलं नाही, तर निश्चित बाकीचे जे शेतकरी मित्र आहे जे हा व्हिडिओ बघतील तर त्यांनी सुद्धा जे डाळिंबाच्या पिकाचं तुम्ही व्यवस्थापन करत असता त्यामध्ये तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट जर वापरले तर तुमचा जास्तीचा आवड अवाजवी होणारा जो खर्च आहे तो कंट्रोल राहील आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगले मिळतील.
मध्यंतरी तुमच्या आता फुलांची जरा ड्रॉपिंग झाली होती, हो, मग त्यावेळेस तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालं, ट्रीटमेंट मिळाली, म्हणजे जो डोस जो आपला होता तो कमी होता, म्हणजे झाडांच्या हिशोबाने, हा झाडांच्या हिशोबाने डोस कमी होता, तो याच्यामध्ये आपण वाढ केली.
हो हो कमी होता, आपण वाढवून घेतला डोस त्याच्यानंतर, वाढ केली.
वरून पण तुम्हाला काय फवार दिले त्याच्याविषयी थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
हां हां तर
नाही, वाढ म्हणजे सुरुवातीला आपण आहे ना सोळाशे झाडांना दहा लिटरचा डोस दिलेला होता.
हो,
त्या तो डोस आपण डायरेक्ट वीस लिटरवर नेलेला आहे.
वीस लिटर नेला आपण.
वीस लिटरवर नेल्यानंतर सर काय बदल वाटले?
ही जी साईजमध्ये म्हणजे जी सिटिंग झाली होती, जी बारीक होती सुपारीसारखी होती, डायरेक्ट जामासारखी झाली दिसते आपल्याला आता लगेच.
हा बरोबर. आणि
आणि जी फुल ड्रॉपिंगचा
आणि जो जो ड्रॉपिंग झाली
कॅनोपी वाढली, ड्रॉपिंग थांबलं आणि झाड जास्त फ्रेश दिसायला लागलं.
हां क्या
जास्त फ्रेश दिसायला.
काय काय तुम्हाला स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूटन याचा एक स्प्रे दिला होता आणि कॅलबोर
हो हो, स्प्रे दिला होता कॅलबोर आणि
रामा मॅजिक
रामा हो फवार स्प्रे मारला होता.
हा रामा मॅजिक हे सोडायला दिलं होतं आपल्याला खालून, आपण सोडलं होतं ते.
नाही, कॅल्बोर आणि रामा मॅजिकची आपण फवारणी घेतलेली
हे स्प्रे फवारणी घेतल्या
हां
आणि बायोसमृद्धी बायोसृष्टी रूट मॅजिकचा जमिनीत डोस दिलेला आहे.
जमिनीतून आणि त्याच्यात
हो, ड्रिपमधून दिलं होतं आपण, बरोबर.
आपण ते दोन डोस दिले. आणि रामा गोल्ड, स्टीम ग्रो आणि मायक्रोन्युट्रिएंट जे मायक्रो पाचशे पंचावन्न त्याचा आपण एक स्प्रे दिला.
त्याला स्प्रे,
आठ दिवसानंतर परत आपण कॅल्बोर आणि रामा मॅजिकचा स्प्रे दिला.
बरोबर बरोबर.
तर याचा काय रिझल्ट जाणवला?
तर याचा रिझल्ट हा होता ना, हा जी आपली सुपारी होती जसं म्हणजे सेटिंग पिरियड गळ गळ होती ती आपली सुरुवातीला, तर ती गळ पूर्णपणे थांबली.
अच्छा, हो, अच्छा,
आणि जी थांबलेली गळ आहे ती सुपारी जे फुलाचं रूपांतर सुपारी झालं आणि जे सुपारीच होतं ते डायरेक्ट जांबासारखं झालेलं आहे.
बरोबर. आणि फ्लावरिंग वाढलं सर, वीस पंचवीस टक्के परत फ्लावरिंग सुरू झालं.
फ्लॉवरिंग वाढले. हां, परत सुरुवात झालं फ्लॉवरिंग.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण डोस वाढवल्यानंतर आपल्याला रिझल्ट एकदम जास्त मिळालेले, म्हणजे झाड पूर्ण फ्रेश झालेले आहे. कारण आपण कमी डोस द्यायचो त्यावेळेस झाडं थोडीशी आपले स्ट्रेसमध्ये होते.
ट्रेसमध्ये होत.
आणि आज जर कंडिशन बघितली तुम्हाला सगळे मेन स्टेमला दिसतील. आणि आता याही पुढील कालावधीमध्ये या बागेचे आपण आता हा पहिला भाग शूट करतोय, हा सेटिंग पर्यंत आलेला आहे. फ्लावरिंग सेटिंग आपण यामध्ये कव्हर केलेलं आहे. सेटिंग आपलं आज या बागेचं बस सत्तर पंच्याहत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे, अजून पंचवीस टक्के फ्लावरिंग चालू आहे. तर फायनली आपल्याला याचे मिडल स्टेजमध्ये पण आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल. त्यानंतर याचा साईजमध्ये हार्वेस्टिंगमध्ये याचा किती माल निघतोय काय, आणि या प्लॉटवरती रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण शेवटपर्यंत वापरणार आहोत. मग बाग बागेतल्या ज्या इतर समस्या आहे जसे की डाळिंबातील मररोग असेल, निमॅटोड असेल, मुळकूज असेल, हे जे समस्या आहे ह्या पण हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर कशा प्रकारे कमी होतील आणि झाड कसे टिकतील आणि झाडांची उत्पादन देत असून झाडांची वाढ पण किती होईल, हे सर्व आपल्याला येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण शूट घेणार त्यावेळेस आपल्याला वेळोवेळी बघायला मिळते.
सर, रामा प्रोडक्ट वापरल्यापासून माझ्याकडं आपल्या ह्या बागेमध्ये एकही झाड मेलेलं नाही आजपर्यंत. चौदाशे झाडामध्ये एकही झाड गेलेलं नाही आपला.
अच्छा, बरोबर
आणि सगळी कंडिशन सेम आहे, अशी अशीच आहे. हा एक मोठा चांगला बेनिफिट आहे बाकीच्या केमिकल प्रोडक्टपेक्षा. रामागोल्ड रामागोल्ड ॲग्रोचं जे प्रोडक्शन आहे सगळं ते सगळं सगळं आणि मस्त आणि चांगलं प्रोडक्ट आहे. शेतीला पोषक, माणसालाही पण, पर्यावरणाला पण आणि शे शेतकऱ्याला पण हे सगळे पोषक प्रोडक्ट आहे. तर इतर शेतकऱ्यांना डाळिंब उत्पादन असेल, फुलशेती आमच्या बागामध्ये जास्त फुलशेती लोक करतात. फुलशेतीवाल्यांना पण मी सांगू शकेल की जास्तीत जास्त रामा प्रोडक्टचेच आपण प्रोडक्ट वापरावे.
बरोबर. आणि सर आता आपल्याकडं आपल्या तालुक्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्र चांगल्या प- पैकी आजही आहे, बरोबर आहे.
हो
तर आता सध्याची जी कंडिशन आहे तर जे तुमचे जे इतर पाहुणे मंडळी किंवा इतर मित्र वगैरे त्यांच्या पण डाळिंबाच्या बाग आहे, ते पण या बागेला व्हिजिट द्यायला येत असतात, त्यांचं काय म्हणणं आहे?
हो येतात येतात सर. सर त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण अफलातून अशा प्रकारची बाग तुम्ही उप तयार केलेली आहे म्हणे.
बरोबर
म्हणजे आमच्याकडं पन्नास पन्नास वर्षाचे आम्हाला अनुभव आहे बागेचे, पण त्या तुलनेत आता आमचा बाग असा नाही आहे.
बरोबर.
आणि आपलं जे आपलं जे लागवडीचं आणि पेपर टाकून आपण जी लागवड केली
हां.
बर.
ते आपल्या आमच्या वडिलांचा मध्य काळामध्ये जे हे प्रॉब्लेम झाला होता,
हो हो
अच्छा अच्छा
मग त्या पिरियडमध्ये बरेच आमचे पाहुणे लोक आम्हाला भेटायला येत होते.
बर बर बर.
त्या पिरियडला आपला बाग छोटा होता आणि पेपरवर होता. ती पेपरची केलेली जी लागवड आहे तिचा आदर्श घेऊन बऱ्याच लोकांनी आमच्या पाहुण्या जवळीकडलं का असेल डोंगरगाव असेल या परिसरामध्ये त्या लोकांनी पेपरवरती आता शेती करण्यास सुरुवात केलेली,
हां,
हो हो
बरोबर आहे.
तीही डाळिंबाची विशेष म्हणजे
नाही, आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे सर, आपण जे झाड सोडून इतर जी प्रक्रिया करतो, समजा मल्चिंग असेल, तारकाठी बांबू, याच्यावरती जो आपण एक्स्ट्रा खर्च करतो त्यामध्ये झाडाकडे बऱ्याच शेतकरी मित्रांचं दुर्लक्ष होऊन जातं.
दुर्लक्ष होऊन जातं.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सेटिंग पाहिजे, त्यानंतर तुम्हाला साईज पाहिजे, चांगली कॅनोपी पाहिजे, तर याच्या याच्यासाठी आपण झाडावरती खर्च केला पाहिजे.
हो,
आणि तुम्ही रेस्ट पिरियडपासून केवळ झाडावरती खर्च केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फ्लावरिंग आणि सेटिंगची काहीच अडचण आली नाही.
झाडावर खर्च केला पाहिजे.
आले
इतका पाऊस होऊ नये, आपला बाग चांगला सेट आहे. म्हणजे पहिल्या वर्षी आरक्ताच्या व्हरायटीला शंभर फळांचं सेटिंग म्हणजे जोक नाही,
Not joke आहे, बरोबर.
not a joke.
not a joke आहे, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे चांगले चांगले लोक त्यामध्ये आहे
<laughs> चांगलं आहे. म्हणजे हा जो रिझल्ट आहे ना हा फक्त आपण पिरियड रेस्टमध्ये केलेल्या त्याच्या मेहनतीचे फळ आहे आपल्याला.
कामाचं, बरोबर.
विश्रांतीच्या काळात केलेल्या कामामुळं
हो,
आणि तिथं आपण सर्व रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले आणि शेड्यूल आपण आहे ना पूर्ण ताकदीनं वापरलेले,
रामा ॲग्रो वापरलो आपण
ताकदीनं होतं.
त्याचेच इफेक्ट आहे.
शंभर टक्के रे आपण याचं शेड्यूल वापर, रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे.
तर जे शेतकरी त्यांच्या त्यांना तुमचा काय सल्ला असेल बुवा?
त्यांना माझा हा सल्ला असेल की तुम्ही इतर दुसऱ्या कोणत्याही कंपनीची भूलथापांना बळी न पडता तुम्ही रामा बाय ॲग्रोटेकचेच प्रोडक्ट वापरावा, हा माझा त्यांना सल्ला असेल.
त्याचबरोबर तुम्हाला जे वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं, प्रत्यक्ष प्लॉटवर येऊन जे व्हिजिट केल्या जातात, त्याविषयी तुमचं काय मनोगत आहे?
हो, हे आमचे कानवडे सर आहेत, हे आमचे वंडेकर सर आहेत.
वंडेकर,
हे दर पंधरा दिवसाला म्हणजे एक तारखेला ते पंधरा दिवसाला बागाला विजिट देत आहेत आणि दर पंधरा दिवसाचं ते शेड्यूल लिहून देतात मला, त्याप्रमाणे ते प्रोडक्ट मला घरपोच करतात आणि त्या पद्धतीने मी त्यांचे स्प्रे आणि ड्रिचिंगचं काम करत असतो.
बरोबर बरोबर.
त्याचेच हे तुमच्या समोरचे रिझल्ट आहेत.
दिलेल्या माहितीबद्दल आपण समाधानी आहे सर?
पूर्णपणे समाधानी सर. आणि असंच मार्गदर्शन वेळोवेळी तुम्ही करीत राहावे, तुमच्याकडून आमची अपेक्षा असेल.
आपल्याला आपल्याला पण आपल्या बागेमध्ये अशाच प्रकारचे फ्लावरिंग सेटिंग जर करायची असेल डाळिंबाच्या, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझं नाव निलेश वंडेकर, मातोश्री अग्रो सर्व्हिसेस, शेरंकेल, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
शंभर टक्के दिसला.